काल रोजी मे सिस्टम्स अँड कॉम्पोनंट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे गाव पोस्ट पाटगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथे बोर्डाचे अनावरण झाले. यावेळी सिटूचे मुरबाड तालुका अध्यक्ष कॉम्रेड दिलीप कराळे, सिटूचे लढाऊ committee member comrade Dunda Tiware, factory committee comrade Datta Marke, Bhagwan Bhoir, Raghunath Mengal, Ramdas Khadvi, Naresh Dhole, Vilas Dhole, Nitin Damane, Omkar Bangara, Subhash Bendre व इतर कामगार उपस्थित होते.
आज आपण सिस्टम अँड कॉम्पोनंट्स या कंपनीच्या गेटवर बोर्डाचं अनावरण प्रसंगी आमचे सीटूचे सभासद कॉम्रेड दुंदा तिवरे तसेच येथील सर्व कामगार बंधू उपस्थित आहेत. खरोखरच आज आपण सीटूची स्थापना केली, खरोखरच या कामगारांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा आहेत. आज आपण गेली 8 ते 10 वर्षापासून इथले स्थानिक सर्व कामगार काम करत आहेत आणि काम करत असताना त्या इथल्या मॅनेजमेंटनी आपल्या कामगारांना सांगितलं की कंपनीमध्ये काम नाही आहे म्हणून थोडे दिवस तुम्ही थांबायचं आहे. असं करता करता कंपनी मॅनेजमेंटनी या आपल्या कामगारांना कामावर घेतलेले नाही आहे. आज कंपनी जर आपल्या स्वतःच्या इथे गावामध्ये कंपनी आहे, ती चालली पाहिजे, हे आपलं संघटनेचं मत असतंय. परंतु आज आपल्या गावापाशी जर कंपनी आहे तर आपल्या कामगाराला काम का नको? आपल्या कामगाराला काम पाहिजे, कंपनी चालली पाहिजे, कामगारही जगला पाहिजे, आपली ही भूमिका आहे. परंतु मॅनेजमेंटने तसं न ऐकता या आपल्या स्थानिक कामगारांना बाहेर ठेवलेलं आहे. आज मॅनेजमेंटला आमचं सांगणं आहे की आज जे स्थानिक कामगार आहेत, आज कामगार इथे फाउंडेशनपासून काम करत होते, आज या कामगाराला काम दिलं पाहिजे. आमची मागणी एकच आहे की त्यांना कामावर घ्या. आम्ही काय तुमचे गाडी, बंगला, घोडा मागत नाही आहेत, आम्ही आमचं काम मागतोय. आणि या मॅनेजमेंटला आमचं आव्हान आहे की एक टेबलावर बसून चर्चा करून या कामगारांचा प्रश्न सोडवावा. कंपनीला काय मदत लागेल तर संघटना म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत. कामगार चुकला तर त्या कामगारालाही आम्ही सांगण्याचं काम करू, तू काम केलं पाहिजे. जेव्हा तू कंपनीचं उत्पादन चांगल्या प्रकारे करशील तेव्हा कंपनीची भरभराट होईल. आपणही तसं काम केलं पाहिजे. आम्ही संघटना म्हणून सीटूच्या नेतृत्वाखाली आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर DL Karad तसेच आमचे बाकी सर्व प्रतिनिधी, आमचं सांगणं एकच आहे की कामगारांनी काम केलं पाहिजे, कंपनीमध्ये उत्पादन चांगल्या प्रकारे आलं पाहिजे, ही CITUची भूमिका आहे. आणि मॅनेजमेंटला आमचं सांगणं एकच आहे, या कामगारांना तुम्ही जे काही बाहेर काढलेलं आहे त्यांना कामावर घ्या. आपण एक टेबलावर बसून चर्चा करून प्रश्न सोडवू. या प्रसंगी मी एवढंच सांगतो, इन्कलाब जिंदाबाद, CITU जिंदाबाद, जिंदाबाद, CITU जिंदाबाद, जिंदाबाद.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.